संजय राऊत जे बोलतात तेच उलटं घडतं, भरत गोगावले यांचं वक्तव्य. आमचा दरवाजा थोडा मोठा आहे त्यामुळे आम्ही प्रवेश देतो. संजय राऊत जे बोलतात तेच त्याच्या उलटं घडतं. ज्या मंत्र्याला खरोखर सुरक्षेची गरज आहे त्यांना ती सुरक्षा दिली जाईल. त्या मूर्खाला पुण्यतिथी कधी आणि जयंती कधी म्हणून त्यांना श्रद्धांजली वाहिली असेल, राहुल गांधींवर टीका. आमदार राजू खरे यांनी मैत्रीच्या नात्यानं बॅनर लावले. संजय राऊत यांना बोलण्यासाठी आम्हीच प्रोत्साहित करतो. संजय राऊत यांनी उबाठा संपण्याची सुपारी घेतली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. संजय राऊत जे बोलतात त्याच्याबरोबर उलटं घडतं.
मला नाही वाटत त्याचं कारण नाही नाही ठीक आहे, मी काय बोलतोय, विरोधकांनी नाही बोललं तर मग तुमचं कसं काय झालं?
काँग्रेस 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 प्रदेशाध्यक्ष बोलतायत, संजय राऊत बोलतायत.
त्याच्यामुळे आणि संजय राऊत जे बोलतोय त्याला आम्हीच प्रोत्साहन देतोय, त्याने बोलायला पाहिजे. तो जसं बोलतोय तसं उलटं घडत चाललेलं आहे. मागच्या 2.5 वर्ष उद्या सत्ता जाईल, परवा सत्ता जाईल, तेरवा जाईल, असं करत करत आमचा 2.5 वर्षाचा कालखंड निर्विघ्नपणे पार पडला. आणि नुसता कालखंड निर्विघ्न पार नाही पडला तर डबल मेजॉरिटीने आमची सत्ता आली. तुम्ही दोघांनी एकदम विचार.
डान्स बार सुरू होणार आहेत का परत, ज्या पद्धतीचा आता ज्यावेळी बंदी घातली होती?
डान्स बार तसे सुरू नाही होणार. प्रश्न असा आहे की सगळा तो महाराष्ट्राच्या लोकांचा विचार करूनच आम्ही विचाराधीन आहोत की चुकीचं जे काय होईल ते आमच्या सरकारमध्ये होणार नाही आणि चुकीचं जे काही नसेल तर त्याला पण आम्ही सहकार्य करणार. पण
मंत्रिमंडळाचा
राजू खरे हा आमचा एकदम जुना मित्र आहे, म्हणजे की काल परवा तेरवाची गोष्ट नाही आहे, ही बऱ्याच वर्षापासूनची आमची मैत्री आहे. सगळ्याच गोष्टी रोज राजकारणामध्ये आणायच्या नसतात. एखाद्यावरती कोणावरती जर प्रसंग घडला तर आपण एकमेकाकडे जातो. आज मी त्याच्या मतदारसंघामध्ये जातो आहे, एक चांगलं काम आहे त्याच्या कारकिर्दीमध्ये, म्हणजे तो आमदार झाल्यानंतर ज्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण समारंभ तिथे होतो आहे त्याच्यापेक्षा मला वाटतं राजू एवढा भाग्यवंत कोण असू शकत नाही आहे. तसं हे उद्घाटन अनावरण अगोदरच होणं गरजेचं होतं, परंतु ते राजूच्या नशिबी आल्यामुळे ते वाढलं आणि तो आमदार पण झाला आणि आज त्याच्या उपस्थितीत आम्ही तो कार्यक्रम करतो आहे. आणि ठीक आहे, काही मित्रत्वाची नाती पण जपावी लागतात. मित्रत्वामध्ये आम्ही एकमेकाला काय केलेलं सहकार्य तो विसरू शकत नाही आहे, त्याने केलेलं आम्हाला सहकार्य आम्ही विसरू शकत नाही आहे. आणि ठीक आहे ना, राजकारण आहे, कधी कुठं वळण घेल, खेळ आणि राजकारण तुम्ही कोणाच आज गॅरंटी देऊ शकत नाही. जिंकणारा संघ पण हारतो आणि हरणारा संघ पण जिंकतो. त्याप्रमाणे राजकारणामध्ये सकाळी असलेला माणूस संध्याकाळी कुठं असेल हे आज कोण सांगू शकत नाही आहे. आता आमचा प्रयत्न राहील की राजूच्या मतदारसंघामध्ये त्याला ताकद देण्याची आणि त्याचा प्रयत्न राहील जर आम्ही चांगलं काम करत असेल तर आम्हाला सहकार्य करण्याचे. बघा, ज्या वेळेला वेळ होती त्यावेळेला त्यांना करता आलं नाही. आता जर हातातून गेल्यानंतर सगळंच परत येईल असं सांगू शकत नाही आहे, कारण एवढी मॅजॉरिटी आत्ता आमची आलेली आहे की जेणेकरून त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना आमच्या महायुतीमध्ये येण्याशिवाय पर्याय वाटत नाही. ते आमच्याबरोबर येतील, जे नाही येणार ते नाही येणार, ते त्यांच्याबरोबर राहतील. आम्ही कोणावरतीही जबरदस्ती करणार नाही, कारण त्यांना वाटतंय की बा आमच्या गावाचा, आमच्या भागाचा, आमच्या तालुक्याचा, आमच्या विभागाचा विकास व्हावा. तर विकास व्हायचा असेल तर मग महायुतीचं सहकार्य घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने कदाचित त्यांची जे काही लोकं येऊ घातलेले आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतो आहे, कारण आमचा दरवाजा थोडा मोठा आहे त्यामुळे आम्ही त्यांना तो प्रवेश देतो आहे. आणि
सगळं साफ करणार.
साफ मागच झालं असतं. भास्कर जाधव एक फक्त ते उरले, ते पण थोड्या फरकाने आले. ते जेवढे त्वशाने आवेशाने बोलत होते तेवढ्या फरकाने ते काही निवडून नाही आले. लक्षात आलं का? 2000च्या फरकाने निवडून आले म्हणजे जय महाराष्ट्र त्यांचा ठरला होता, पण काही कारणास्तव थोडे ते तरलेत. आता ते विचार करतायत काय करायचं, कारण सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर ह्याच्यामध्ये त्यांचं आहे कोण? एक वेळेला जो त्यांचा बालेकिल्ला होता तो आता एकनाथ शिंदे साहेबांचा आम्ही बालेकिल्ला करून दिलेला आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला वाटतंय ते पण कदाचित येण्याचा विचार करतील. आणि त्या मिटिंगच्या अनुषंगाने थोडा आढावा पण घेणं गरजेचं आहे की खरोखर जिथे आवश्यकता आहे, जिथं मंजुऱ्या दिलेल्या आहेत त्या आम्ही कामं चालू करतो आहे आणि ज्यांना आवश्यकता आहे त्याही आम्ही त्यांना करणं आहे. काय आलं आहे थोडंसं पाहणं पण गरजेचं आहे. काय कधी चुकून चूक होते ती सुधारणा पण आमच्यासारख्याचं काम आहे, परंतु लवकरात लवकर त्याला आम्ही मान्यता देऊन सुरू करतो.
रोजगार हमीच्या मजुरांना सध्या कमी मानधन दिलं जातं, 298 रुपये मिळतं आणि त्यामुळे रोजगार मिळत नाही.
हाय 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 ते पण आम्ही विचाराधीन आहोत, वाढवतो आहे आम्ही.
तो वाढवण्यासाठी काय प्रयत्न?
आता या अर्थसंकल्प याच्यामध्ये ते होईलच, परंतु आमची पण मानसिकता आहे की बाहेर जो रोज दिला जातो तेवढा नाही, पण थोडाफार फरक ठेवून जेव्हा एखाद्या बाहेर समजा 450-500 रुपये दिला जातो तर आमचं म्हणणं आहे की 400 रुपयाच्या जवळपास तो यावा, की जेणेकरून त्यांना जे काय आपण दिवस ठरवून दिलेले आहेत त्या दिवसामध्ये तरी त्यांना वर्षभरामध्ये जेवढी कामं मिळतील त्यामध्ये ते समाधानी राहतील, अशा प्रकारचं आमचं नियोजन चालू आहे.
म्हणून उपोषण करतील आणि एका मंत्र्यांनीच त्यांना ही माहिती दिली असं त्यांनी माहिती आता सांगितलं.
आता हे आम्हाला काय यातली कल्पना नाही आहे, तर आम्ही बोलणं उचित नाही वाटत, परंतु जरांगेंना पण आमची सूचना वजा विनंती आहे की सगळ्याच गोष्टी आपण एकाच वेळेला सगळ्या जर मागू तर शासनाला देते वेळेला पुढील भविष्यकाळामध्ये ते टिकणं ही क्रमप्राप्त आहे. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जे पहिले 10% आम्हाला जे काय मराठा समाजाला हे दिली तर ती आता आम्ही टिकवत टिकवत पुढं चाललेलो आहोत. त्यानंतर कुणबी नोंदी आणि ज्या काय आहेत ज्यांच्या नावावर त्यांना ते आम्ही हे दिलं, तर हे अशा एक एक देतो आहे. काही गोष्टी शासनाला आणि सरकारला अडचण होईल असं पण त्यांनी चालू नये असं आम्हाला वाटतं. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण समारंभ करण्यासाठी मोहोळला चाललेलो आहे आणि जात असताना PANDHARPURवरनं जाणं आणि देवळात न येणं हे हिंदू धर्मातल्या कुठल्याही भक्ताला शोभू शकत नाही आहे. म्हणून आता मी पहिलं दर्शन घेतलेलं आहे. ज्या काय इच्छा मनोकामना होत्यात त्या सर्व तिथं मागितलेल्या आहेत. सगळ्याच ओपन करायच्या नसतात, परंतु जे तुम्ही समजताय ते खरं आहे.
ज्याप्रमाणे राजन साळवी यांना ACBचा हे धाकधूक दाखल्यामुळे त्यांनी पक्षात प्रवेश केला, त्याचप्रमाणे वैभव नाईक सुद्धा आता प्रवेश करतील असं वाटतंय आपल्याला?
असा काही प्रश्न नाही आहे की धाक दाखवला ना आला. त्यांनी वस्तुस्थिती पाहिली की बाबा आता आपली पुढची जी काय कालखंड आहे आपला तो पुढं कठीण आहे, त्याच्यामुळे ते येऊ घातलेले आहेत. बाकी काय अडचण नाही.
काय नक्की त्याच्या मागचं कारण आहे?
कोणाच्या मनात आणि कोणाच्या ध्यानात हे तुम्ही आम्ही कोण सांगू शकत नाही आहे. वेळ येईल त्याप्रमाणे ते बोलतील आणि त्या वेळ येईल त्याप्रमाणे ते करतील.
आज शिवजयंती श्रद्धांजली वाहिली. जयंतीच्या दिवशी
मुळात मला वाटतं त्या मूर्खाला कळलं नसेल पुण्यतिथी कधी आणि शिवजयंती कधी. त्याला वाटलं असेल आजची शिवजयंती म्हणजे पुण्यतिथी असेल म्हणून त्याने कदाचित ती रजाई वाहिली असेल. पण आपल्या शिवभक्तांसाठी आजचा दिवस हा सोन्याचा दिवस आहे आणि आम्ही अख्ख्या महाराष्ट्र हा कार्यक्रम साजरा करतोय आणि बरोबर येणाऱ्या पुढल्या तिथीला तर त्याच्यापेक्षा डबल पद्धतीने तिथीप्रमाणे कार्यक्रम साजरे केले जातील. राऊत शोधतोय पॉईंट, काय काय बोलायचं, काय काय रोज काय बोलणार. रोज डाळभात खाऊन कंटाळा येतो ना, कधीतरी तिखट पण पाहिजे ना. तसं त्याचं आहे, तो कसा असं काय ना काहीतरी शोधत असतो. पण मला वाटतं आहे त्याने जी काय सुपारी घेतलेली आहे उबाठा संपवण्याची, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
रोजगार हमी.
नाराजी आहे शिवसेनेच्या आमदाराची कशी दूर होणार आहे?
सुरक्षा कमी का करण्यात आली की आता जी काय पूर्वीची स्थिती होती ती आता राहिलेली नाही. आता महायुतीची स्थिती चांगली होत चाललेली आहे, त्याच्यामुळे सुरक्षा हळूहळू कमी करायची आहे. काय ज्याला खरोखर जरूर आहे त्याला ती दिली जाईल आणि ज्याला खरोखर आवश्यकता नाही ती कमी केली जाईल.
राहुल गांधी.